नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे उपवासाचा डोसा. त्यासाठी एक वाटी वरीचे तांदूळ आणि त्यामध्ये त्याच वाटीनं पाव वाटी साबुदाणा मी हा सहा तासापूर्वी भिजत ठेवलेला, त्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. हा आता वरी साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. त्यामध्ये हे वरी साबुदाणा भिजवलेलं थोडंसं पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे, त्यात आता टाकून घेऊया चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर. पहिल्यांदा हे आता आपण थोडं फिरवून घेऊया. बघा आता हे आपण मिक्सरमधनं फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये साधारण हे आपण चार चमचे दही टाकून घ्यायचं आहे. दही अजिबात आंबट नसल्यामुळे मी थोडा जास्तीचाच वापर करते. आंबट दही असेल तर तुम्ही दोन चमचेच टाका. आणि आता ह्याचे आपण आता चांगले स्मूथ पेस्ट करून घेऊया. बघा हे डोशाचे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बघा ह्याची पेस्ट तर किती छान स्मूथ झालेली आहे. हे आता एका भांड्यात काढून घेऊया. बघा हे इतपत घट्ट झालेलं आहे. गरज वाटली तर अजून ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. हे बॅटर आपण आता पंधरा मिनिटासाठी असंच झाकून ठेवूया आणि ह्या डोशावर खायला उपवासाची बटाटा भाजी कशी करायची ते बघूया. आता ह्या उपवासाच्या भाजीसाठी आपण कढई गॅसवर ठेवून घेतलेलीच आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकले आणि एक ही छोटी मिरची, तिखटवाली आहे म्हणून मी एकच घेतली कारण आपण एकाच बटाट्याची भाजी करणार आहोत. ही मिरची अशी पातळ चिरून घ्यायची. मिरची थोडी परतून घेऊया. बघा मिरची परतून झालेली आहे. त्यामध्ये आता हा एक बटाटा असा हातानं फोडून टाकूया. हा बटाटा मी इडली पात्रामध्ये वाफवून घेतलेला आहे. बघा कसा छान वाफवलेला आहे. त्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश राहिलेला नाही. आपण जर पाणी घालून बटाटा उकडला तर भाजी पाणीदार होते आणि टिकत पण नाही आहे, म्हणून हा बटाटा आपण असा वाफवून घ्यायचा आहे. आता थोडं परतूया आणि त्यामध्ये टाकूया की चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, हे एक चमचाभर जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आपण टाकून घेणार आहे. आणि ही भाजी आता चांगली आपण परतून घेऊया.
बघा आता भाजी कशी छान परतून झालेली आहे. त्यामध्ये टाकूया. ही तुमच्याकडे जर कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीरीचाही वापर केला तरी चालेल. ते कोथिंबीर आणि ओलं खोबरं एकदा हलवूया आणि एक मिनिटभर झाकून फक्त आपण ह्या भाजीला चांगली वाफ आणून घ्यायची आहे. बघा आता भाजी कशी छान तयार झालेली आहे, वाफ पण चांगली आलेली आहे. आपलं डोशाचं बॅटर पण तयार झालेलं आहे. आपण आता डोसे कसे करायचे ते बघूया. बघा डोशाचा तवा आपला चांगला गरम झालेला आहे. त्याला आता थोडं तेल लावून घ्या. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम ठेवलेली आहे. त्या तव्यावर आता थोडं पाणी मारून घेऊया. बघा आता पाण्याची चुरचूर थांबलेली आहे. आता ह्यामधलं एक चमचाभर बॅटर यावर टाकून घेऊन असं आपला नेहमीच्या डोशाप्रमाणेच हे चांगलं पसरून घ्या आणि झाकून आपण हा डोसा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघूया आता. हो बघा उलटणंसुद्धा काही घ्यायचे काम नाही, इतका छान हा डोसा आपला तयार झालेला आहे. असे करून आपण आता हे सगळे डोसे तयार करून घेऊया. आता दुसऱ्यांदा ह्या तव्याला तेल लावायची गरज नाही. थोडा फक्त पाण्याचा हपका मारा. पाणी सुकलं की त्याच्यावर आता हे पीठ घालून घेऊया. हे आता एकसारखं पसरून घ्या आणि झाकून हा डोसा आपण चांगला भाजून घेऊया. बघूया आता आपला डोसा भाजलाय का. बघा कसा छान तयार झालेला आहे. असे करून मी आता हे सगळे डोसे तयार करून घेते आणि आपण हे भाजी आणि डोसे सर्व करूया आणि ही रेसिपी आपण सर्व करणार आहे. बघा मैत्रिणींनो, असा हा आपला उपवासाचा कुरकुरीत डोसा बघा पूर्ण थंड झाला तरी कसा छान कुरकुरीत आहे. ही बटाट्याची भाजी आणि ही ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. ह्या चटणीची रेसिपी तुम्ही माझ्या उपवासाचा मेदूवडा या व्हिडिओमध्ये बघा. बघा माझे हे तिन्ही मेनू आवडल्यास ही रेसिपी मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच वेगवेगळ्या पौष्टिक आणि घरगुती रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.